बारीक रवा 2 वाटी. सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घ्यायचं. रवा स्वच्छ निवडून चाळून घ्यायचा आहे. त्याच वाटीने 2.25 वाटी साखर, त्याच वाटीने 1 वाटी चाळून घेतलेलं बेसन पीठ, त्याच वाटीने पाऊण वाटी तूप, आवडीनुसार काजू बदामाचे काप, पाव चमचा वेलची पूड. सगळ्यात पहिला गॅसवर कढई ठेवून गॅस चालू करायचा आणि गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवायची. कढईत पाऊण वाटी तुपातील 2 चमचे तूप घालून घ्यायचं आणि त्यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचं. हे रवा बेसनाचे लाडू बनवण्यासाठी तूप आपण अगदी कमी प्रमाणात वापरलेलं आहे, तरीसुद्धा आपले लाडू अगदी मऊसूत होतात. बेसन भाजताना तूप एकदमही टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं तूप घालून आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. म्हणून मी पुन्हा 3 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. पिठातील गुठळ्या मोडून बेसन पीठ मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. पूर्ण बेसन पीठ भाजून होईपर्यंत गॅस मंदच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर बेसन भाजलं तर लाडू चवीला व्यवस्थित लागत नाहीत आणि बेसन पीठही करपलं जातं. बेसन पीठ भाजताना अशा पद्धतीचा पसरट झाऱ्याने बेसन भाजायचं, म्हणजे पसरट झाऱ्याने यातील सर्व गाठी मोडता येतात. माझ्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका. पुन्हा यामध्ये 3 चमचे तूप घालून घ्यायचं. आता जरी बेसन पीठ कोरडं वाटत असेल तरी जसजसं बेसन पीठ भाजेल तसतसं तूप सोडत जातं आणि बेसन पीठ हलकं होतं, त्यामुळं तूप एकदम घालायचं नाही. पुन्हा 2-3 चमचे तूप घालून सतत हलवत खमंग बेसन भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता बेसन पीठ थोडं थोडं ओलसर दिसत आहे, म्हणजे बेसन पिठाने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. पूर्ण बेसन पीठ भाजण्यासाठी 8 ते 9 मिनिटे लागलेली आहेत आणि बेसन पीठ खमंग भाजलेलं आहे. याचा सुगंधसुद्धा छान येत आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं.
आता त्याच कढईत उरलेल्या तुपातील अर्धे तूप कढईत घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये रवा घालून घ्यायचा. रवा भाजताना सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे. पुन्हा थोडं तूप घालून घ्यायचं. संपूर्ण तुपातील 1 चमचा तूप शिल्लक राहिलेला आहे. सतत हलवत रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना आपल्याला रव्याचा रंगसुद्धा बदलला नाही पाहिजे आणि रवा खमंगसुद्धा भाजला पाहिजे, म्हणून मंद आचेवरच रवा भाजून घ्यायचा आहे. जसजसा रवा भाजला जाईल तसतसा रवा हलका होतो. संपूर्ण रवा भाजण्यासाठी 10 ते 12 मिनिटे लागलेली आहेत आणि रवासुद्धा छान भाजला आहे. भाजलेला रवा एका परातीत काढून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा. आता पाक बनवण्यासाठी त्याच कढईत 2.25 वाटी साखर घालून घ्यायची आणि त्यामध्ये त्याच वाटीने 0.75 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर साखर विरघळेपर्यंत सतत हलवत राहायचं, म्हणजे साखर बुडाला लागणार नाही. गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवायची. आता आपला रवासुद्धा थंड झालेला आहे. थंड झालेल्या रव्यामध्ये थंड करून घेतलेलं भाजून घेतलेलं बेसनाचं मिश्रण घालून घ्यायचं.
व्हिडिओला लाईक केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये हाईपचे ऑप्शन येते, तरी हाईपचे बटन प्रेस करून माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा.
आणि हाताने हे सर्व एकजीव करून घ्यायचं. दोन्ही हाताने चोळून चोळून रवा आणि बेसन एकत्र करून घ्यायचं, म्हणजे सर्व छान मिक्स होतं. आता आपला इकडे पाकसुद्धा तयार होत आहे. त्यामध्ये आपल्या आवडीनुसार थोडा पिवळा रंग घालून घ्यायचा. रंग नाही घातला तरी चालेल, पण थोडा रंग घातला तर लाडू दिसायला सुंदर दिसतात.
पाक करताना असं प्लेटमध्ये थेंब टाकून चेक करायचं, आपला पाक तयार आहे की नाही ते. प्लेटमध्ये थेंब टाकल्यानंतर पाक पटकन खाली गेला तर समजायचं आपला पाक तयार नाही. आणि पुन्हा एखाद मिनिटभर पाक होऊ द्यायचा. आणि परत 1 मिनिटांनी पुन्हा प्लेटमध्ये थेंब टाकून चेक करायचं. आता तुम्ही पाहू शकता टाकलेला थेंब पटकन खाली ओघळत नाही. आता या थेंबातील थोडा पाक बोटावर घेऊन चेक करायचं. तुम्ही पाहू शकता बोटावर घेतल्यावर याची तार यायला लागली आहे. म्हणजे आपला पाक परफेक्ट तयार झाला आहे. लगेचच यामध्ये मिक्स करून ठेवलेलं रवा बेसन घालून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा.
रवा बेसनाचे मिश्रण पाकात घातल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा.
याच्यातील सर्व गुठळ्या मोडून सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 10 मिनिटं ठेवून द्यायचं. 10 मिनिटांनी झाकण काढून चेक करायचं. पुन्हा सर्व हलवून मिक्स करून घ्यायचं. अजून हे मिश्रण लाडू वळण्यासाठी परफेक्ट तयार झालेलं नाही. तरी पुन्हा झाकण ठेवून 5 मिनिटं ठेवून द्यायचं. 5 मिनिटांनी परत चेक करायचं. आपलं मिश्रण लाडू वळण्यासाठी परफेक्ट तयार झालेलं आहे. थोडं थोडं मिश्रण सुट्टं करून लाडू वळून घ्यायचे. लाडू वळताना लाडूला काजू बदाम लावायचे. लाडू वळतानाच काजू बदाम लावायचे म्हणजे काजू खाली पडणार नाहीत. अशाच पद्धतीने एकसारखे सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आभारी आहे. तुम्ही पाहू शकता रवा बेसन लाडू एकदम मऊसूत झालेले आहेत. लाडू तोडताना एकदम सहज त्याचे 2 भाग होतात, म्हणजेच लाडू एकदम मऊसूत झालेले आहेत. तरी तुम्ही पण दिवाळीला असे रवा बेसनाचे पाकातले लाडू अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.
तयार झाले आहेत मस्त रवाळ दाणेदार असे पाकातले रवा बेसन लाडू.